छत्रपती शिवाजी महाराज. कोण छत्रपती शिवाजी महाराज? दानवीर, दयावीर, धर्मवीर, युद्धवीर, महान ओजस्वी, तेजस्वी, राजनीती जाणकार, महावीर, महाबाहू, महाबली, बली, अतुल बली, सुलक्षणी, वाऱ्याप्रमाणे वेगवान, गरुडासारखी नजर, सूर्याप्रमाणे तेजस्वी, दाक्षिणात्य शहावर्मा, क्षत्रिय शहाजीराजे भोसले यांचे पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजीराजे. शील, सत्यप्रियता, शस्त्रप्रयोग, स्वराज्य स्वप्न, विजय कांक्षा, विजय लक्षणा, विजय वर्धिनी, विजयांना बळ देणारी प्रेरिका, वाक चातुर्य, गांभीर्य, दक्षता, मनोधैर्य, निर्भयता, कुलकन्या, कुले धन्या, महितान्वया, जगदंबा, आदिशक्ती, राष्ट्रमाता औ जिजाऊ यांचे पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे यांना जन्म देणारे छत्रपती शिवाजीराजे. होय, संपूर्ण विश्वाला आपल्या तलवारीची धार दाखवलीच, संपूर्ण विश्वाला आपल्या तलवारीची धार दाखवलीच, परंतु संपूर्ण विश्वाला आपल्या चारित्र्याची धार दाखवणारा जगातला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. होय, वयाच्या बाराव्या वर्षी सनई ही पदवी प्राप्त केली. वयाच्या बाराव्या वर्षी सनई. सनई म्हणजे काय? मार्गदर्शन, नेतृत्व, व्यवस्थापन, वागणे, वर्तनशैली, जीवनशैली, दूरदर्शिता, दृष्टीपणा, राजकीय शहाणपण, राजनीतिज्ञता, राज्य धोरण, मुलकी प्रशासन, नैतिकता, सत्य, न्याय यावरील निष्ठा, सर्वांना न्यायपूर्वक वागणूक, योजना, भावी गोष्टींचा आराखडा, नियोजित प्रकल्प, स्वतःच्या अनुभवातून निश्चित केलेले नियम, तत्व, कामकाजांची पद्धत, सिद्धांत आणि मत या सर्व गुणांचा समुच्चय म्हणजेच सनई. आणि ही सनई पदवी छत्रपती शिवाजी राजांनी वयाच्या वयाच्या बाराव्या वर्षी संपादन केली होती. होय होय, स्वातंत्र्यवीरांनी, क्रांतिकारकांनी ज्यांचा आदर्श घेतला ते छत्रपती शिवाजीराजे. भगतसिंगांनी ज्यांना आदर्श मानला, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी ज्यांना आदर्श मानला, होय, ते छत्रपती शिवाजीराजे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना म्हणजे छत्रपती शिवाजी राजांचा विचारच होय. संपूर्ण विश्वाला संपूर्ण विश्वाला नैतिकता, चारित्र्य देणारा जगातला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. अहो, शत्रूंच्या स्त्रियांना सुद्धा आया बहिणींचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. आमच्या तरुणांच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये जो आहे तो आहे आमचा छत्रपती शिवाजी राजा. राजांचं नाव नुसत्या मुखावरती जरी आलं तर आमच्या अंगातलं रक्त, आमच्या धामण्यातलं रक्त सळसळ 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 करतं. तो आमचा छत्रपती शिवाजी राजा, आपला शिवाजी राजा, या भारताचा शिवाजी राजा, आम्हा सर्वांचा शिवाजी राजा. यस, छत्रपती शिवाजी महाराज की जय.